नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपल्याला असा पदार्थ बनवायचा आहे की तो प्रत्येक घरात असतोच आणि आपल्या जेवणाच्या ताटाची शोभा पण वाढवतो आणि कधी भाजी नसेल तर आपल्याला त्याची खूप जास्त मदत होते आणि तो सर्वांना आवडतो असा पदार्थ आज आपल्याला बनवायचा आहे. तर तो म्हणजे चटणी. तर आज आपण एकच चटणी न करता चार प्रकारची चटणी आपण आज बनवणार आहोत. एकाच व्हिडिओमध्ये आपण आज चार चटणी कर बनवणार आहोत. तर त्या कुठल्या कुठल्या मी तुम्हाला सांगते. तर सर्वात पहिले आपल्याला आहे ही एक खुडसणी, खुडसणीची चटणी करायची आहे. जवस, शेंगदाणे आणि तिळी आणि या सर्वांमध्ये आपल्याला लागणार आहे तो म्हणजे लसूण. तर आज आपण एक एक करून ह्या चारही चटणी बनवणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. कुठल्या चटणीत काय घातलं आहे, कुठल्या चटणीत काय नाही घातलं आहे ते तुम्हाला या व्हिडिओत पाहायला मिळणार आहे आणि कुठल्या चटणीला कुठल्या पदार्थाने उत्तम चव येते तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपल्याला सर्वात पहिले हे सगळं भाजायचं आहे. तर चला तर मग आपण आता हे भाजून घेऊयात एक एक करून. आता आपण खुरसणी भाजून घ्यायची आहे. मी मोठी कढई घेतलेली आहे कारण की हे भाजता भाजता तडतड उडतात आणि मीडियम फ्लेमवर भाजायचं आहे. खूप मोठी फ्लेमवर नाही भाजायचं, नाही तर ते पटकन जळेल आणि आपली चटणी कडवट लागेल. त्यामुळे आपण ह्याला मीडियम फ्लेमवर भाजूयात. नंतर थोडा आवाज यायला लागला आहे. आता याला आपण काढून घ्यायचं आहे. खुडसणीच्या चटणीसाठी आपल्याला एक चमचा बडीशोप, एक चमचा जिरे आणि एक चमचा धने हलके हलके भाजून घ्यायचे आहे. या पदार्थांनीच खुडसणीच्या चटणीला छान चव येते. हे आपल्याला खूप नाही भाजायचं आहे, बस थोडंसं गरम कढईवर शेकून घ्यायचं आहे. आता आपण लगेच हे काढून घेऊया. आता हे गार होत आहे, तर आता आपण लगेचच तिळी भाजून घेऊ. याला आपण मीडियम फ्लेमवरच आपल्याला भाजायचं आहे. मस्त तडतडायला लागली आहे. आता आपण याला पण काढून घेऊ एका प्लेटमध्ये. तिळी गार होते तोपर्यंत आपण जवस भाजून घेऊया. याला पण मीडियम फ्लेमवरच भाजायचं आहे. खूप पौष्टिक अशी असते सर्व पदार्थ. तिळी, शेंगदाणे, खुडसणी आणि जवस हे सर्व पदार्थ खूप सुंदर असतात, पौष्टिक असतात. आपल्या आहारात हे गेलेच पाहिजे. त्यामुळे आपण चटण्या बनवल्याच पाहिजे आणि त्या खाल्ल्याही पाहिजे. आपण तेलाचं प्रमाण बरंच कमी करतो. सगळेच सांगतात की तेल कमी खावं, तळण कमी खावं. यामुळे काय होतं, आपल्या हाडांना पुर हवं तेवढं तेल मिळत नाही. तुम्ही आपली रेसिपी पण पाहत असाल तर मी तेलाचा वापर खरोखर कमी करते. तर आपण या पद्धतीने आपल्या हाडांना तेल मिळेल. तर आपण असं ह्या तेला तेलबिया वगैरे आपण अशा चटण्या करून खाल्ल्याच पाहिजे.
जवसही छान भाजली जात आहे, मस्तच पटकन होतात चटणी करायला. ही पटकन चटणी होते, कुठलीही चटणी पटकन होऊन जाते, पटापट भाजली जात आहे. तडतड आवाज यायला लागला. तर आपण हे पण बाजूला काढून घेऊया. तर आपण जवस पण गार करत ठेवली आहे. तर आता आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे पण मीडियम फ्लेमवरच भाजायचे, नाहीतर ते वरच्यावर पटकन जळून जातील आणि त्याच्यातला खरपूसपणा राहणार नाही. चटणी कशी खरपूस, रुचकर आणि चविष्ट असली तर खायलाही आवडते. कच्चे ठेवले तर चटणी आपली चिकट होते, त्यामुळे छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे असे थोडे थोडे गुलाबीसर भाजले गेले, त्यांना थोडे थोडे डाग पडलेले पण दिसत आहेत, छान आता भाजले जात आहे. तर आपण यात घालणार आहोत थोडंसं असं तेल, त्याच्याने अजून ते खरपूस होतील आणि आपल्या चटणीला अजून सुंदर चव येईल. शेंगदाणे छान खरपूस झाली आहे. आता यांना आपण काढून घेऊयात गार करायला. आता आपण भाजणार आहोत कढीपत्ता. तर आपण हा सर्व चटणीत न घालता खुडसणीच्या चटणीला आणि जवसाच्या चटणीला वापरणार आहोत. कढीपत्ता आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. छान भाजला गेला आहे, तुम्ही पाहू शकता, मस्त आवाज येतोय. तर आपण गॅस बंद करून द्यायचा आहे. असं कढीपत्ता घालूया याच्यात. ते गार झालेलं आहे. तर आता आपण यात टाकणार आहोत लाल तिखट. आपलं तिखट किती तिखट आहे त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. मी तीन चमचे घालणार आहे. माझं तिखट खूप जास्त तिखट पण नाही आहे आणि खूप असं फिक्कं पण नाही आहे, मध्यम चवीचं आहे. या तिखटाचा पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता घालूयात आपण चवीप्रमाणे मीठ आणि यात टाकायचं आहे थोडासा, आपल्याला सगळंच पचलं पाहिजे म्हणून थोडासा असा हिंग, याने सुंदर चव येते. ते सगळं मिक्स करून आता आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. आपला यात एक टाकायचा राहिला महत्त्वाचा पदार्थ ज्याने चव येणार आहे तो म्हणजे लसूण. तर आपण एक दहा पंधरा लसूण यात घालूयात, याने चटणीला चव येते. आपण ज्यावेळेला खुडसणीची चटणी वाटण करतो मिक्सरला तर त्यावेळेला आपण त्यात थोडंसं तेल घालायचं आहे, जेणेकरून तेल आपली चटणी अशी कोरडी होत नाही आणि सुंदर होते. किती छान अशी दळल्या गेली आहे, तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर तेल वापरल्यामुळे ही चटणी अशी कोरडी भरभरात होत नाही, मस्त झालेली आहे. तर आपण सर्व एका बाजूला काढून घेऊया आणि सर्व चटणी दळून घ्यायची आहे.
सर्व चटणी दळून झालेली आहे आणि आता आपण याला तेलाचा वापर केलेला असतो आणि मिक्सरमध्ये ज्यावेळेला दळतो त्यावेळेला ह्या चटण्या थोड्याशा गरम असतात, तर आपण ह्या लगेचच मिक डब्यात किंवा बरणीत नाही भरायच्या, त्यांना जरा गार होऊ द्यायचं. दोन भांड्यात दळल्यामुळे मी तेला छान मिक्स करून घेणार आहे. आपली खुरसण्याची चटणी तयार झाली आहे. एक चिमटी मी चाटून बघितली मिठासाठी, थोडीशी टेस्ट घेतली त्याची, तर खूपच सुरेख झालेली आहे, अतिशय चविष्ट. तिखट आणि लसूण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जास्त कमी घालू शकतात. खूपच छान आता एकजीव पण झालेली आहे, रंगही सुंदर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता अप्रतिम. मग तिला गार होऊ देऊ, मगच बरणीत भरूया. आता आपण करून घेऊया जवसाची चटणी. थोडासा कढीपत्ता मस्त आपण भाजून घेतला आहे तो यात टाकूयात आपण लसूण, यात टाकायचा आहे एक चमचा जिरं आणि चार चमचे लाल तिखट. तिखट तुम्ही आवडीप्रमाणे घाला. आणि घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. आणि चटणीला चव येईल म्हणून आपण थोडंसं घालूया त्यात हिंग. हे आपल्याला छान मिक्सरला बारीक दळून घ्यायचं आहे. आपली जवसाची चटणी पण सुंदर झालेली आहे, चविष्ट, अतिशय चविष्ट आणि पौष्टिक अशी छान चटणी असते ही, खूपच सुंदर. तिला पण आपण एका प्लेटमध्ये काढून गार करायला ठेवायची आहे. चटणीला रंगही खूप सुंदर आलेला आहे आणि चविष्ट पण खूप झालेली आहे, तुम्ही पाहू शकतात. आता करूयात आपण तिळीची चटणी. त्यात टाकायचं आहे चव चवीसाठी म्हणून छान लसूण. लसणाने चटणीला खूप सुंदर चव येते. घालूया लाल तिखट, मी चार चार चमचे घेणार आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि थोडासा घालूयात हिंग. टाकायचं आहे एक चमचा, एक ते दीड चमचा जिरं घालूयात, खूप सुंदर चव येते. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये काढ दळून घ्यायचं आहे. खूप सुंदर अशी चटणी तयार झाली तिळीची. आपण सर्व दळून घेऊयात आणि ही सर्व एका प्लेटमध्ये काढून गार करायची आहे. दुसरं भांडाही दळून घेतलं आहे. पूर्ण चटणी आपली तयार झालेली आहे. आता किती सुंदर चविष्ट झालेली आहे, दिसते पण खूप सुंदर आहे, अप्रतिम अशी झालेली आहे. आता आपण करूया शेंगदाण्याची चटणी. त्यात टाकायचं आहे लसूण आणि घालूयात आपण एक चमचा, एक ते दीड चमचा जिरं आणि तिखट घालायचं आहे दोन तीन चार आणि थोडंसं वरती थोडासा हिंग आणि यात घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. आणि हे पण छान मिक्सरला बारीक दळून घेऊया. शेंगदाण्याची चटणी आपली छान दळून झाली आहे. आपण याला खलबत्त्यात कुटून जरी केली तरी अप्रतिम लागते ही, छान मस्तच. अजून एक भांडं आहे तेही दळून घेते. शेंगदाण्याची चटणी पण खूप सुंदर झालेली आहे, चविष्ट झालेली आहे. आपण जे तेलात टाकून भाजले होते त्यामुळे ते खूपच सुंदर झालेली आहे. तुम्ही पाहू शकता रंगही खूप सुंदर आलेला आहे. आपल्या सर्व चटण्या आता सुंदर तयार झालेल्या आहेत आणि गार पण होत आलेल्या आहेत. ही झाली आपली शेंगदाण्याची चटणी, ही झाली आपली खुटसणीची चटणी आणि ही आहे आपली तिळीची चटणी आणि ही आहे आपली जवसची चटणी. अप्रतिम झालेल्या आहेत चटण्या सर्व, खूपच सुंदर आणि प्रत्येक चटणीला तिचे तिचा एक स्वतःचा एक रंग असतो, तो पण आलेला आहे आणि चवीलाही अप्रतिम आहेत. आता आपण ह्या गार झाल्या आहेत, आपण आता या डबीत किंवा बरणीत भरून घेऊ शकतो. तर तुम्हाला आजच्या आपल्या ह्या चटणीची रेसिपी कशी वाटली आहे मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. माझ्या आता चटण्या करून झालेल्या आहेत आणि गार करून बरणीत पण भरून झालेल्या आहेत. आता तुम्ही पण ह्या चटण्या करा आणि तुम्ही मस्त चटणीचा आस्वाद घ्या. बरं, तुम्हाला आजची चटणी कशी वाटली आहे, आजचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्या आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असेल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.